श्री रामनवमीनिमित्त पूर्व भागातील श्रीराम मंदिरात गुलाल कार्यक्रम आणि पाळणा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
पूर्व विभाग श्रीराम मंदिर समितीच्या वतीनं श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव आणि कल्याणोत्सव आयोजित करण्यात आला होता. 9 दिवस प्रभूंचे विविध अवतार साकारण्यात आले. शेवटच्या दिवशी श्री रामनवमी निमित्त प्रभू श्रीरामचंद्र यांचा अवतार साकारून पहाटेपासून विविध धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर होम हवन, श्रीरामरक्षा स्तोत्र पठण, श्रीराम पारायण झालं. त्यानंतर दुपारी 12 वाजता श्रींच्या पाळणा उत्सवाची सुरुवात करून गुलाल उधळून प्रभू श्रीरामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम अशा घोषणा देण्यात आल्या. सुहासिनी महिलांनी पाळणागीत गाऊन श्रींना गुलाल वाहिला.
नक्षत्राणि वा पावायतनं वेद आयतनवान् भवति. बोलो सियावर रामचंद्र की.
सायंकाळी कल्याणोत्सवानंतर रथमिरवणूक काढण्यात आली. दरम्यान श्रींचं दर्शन घेण्यासाठी श्रींच्या गर्भगाभाऱ्यात आबालवृद्ध भाविकांची एकच गर्दी झाली होती. धर्मदर्शन रांग आणि अर्चना रांग अशा वेगवेगळ्या रांगा करून भक्तांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण वातावरण प्रसन्नमय आणि चैतन्यमय झाल्याचं दिसून आलं. तत्पूर्वी उत्सव मूर्तींना अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. दरम्यान मंदिर समितीचे भूपती सामलेटी यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
पाडव्यापासून हा उत्सव सुरू करतो. गुढीपाडव्यापासून रोज एक अवतार, 8 दिवस 8 अवतार होतात. पहिला अवतार मत्स्य, दुसरा मत्स्य, कच्छप, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम. आज रामाचा अवतार आहे राम मंदिरात. आता बरोबर 12 वाजता रामाचा जन्मोत्सव झाला. सकाळी अवतार पूजा, अभिषेक, आरती झाली.
या प्रसंगी मुरलीधर श्रीराम, दयानंद आडम, दयानंद कोंडाबत्तीन, राजीव आडम, रमाकांत मिरजकर, अमित श्रीराम, गोवर्धन चाटला, अनिल वंगारी यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.